नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल वसंत खंदारे. सध्या मी स्पेशल ब्रँच मुंबई या ठिकाणी कार्यरत आहे. मी मुक्काम पोस्ट कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या गावचा रहिवासी असून माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरुल या ठिकाणी झाले आहे. हीच ती शाळा जिच्या भक्कम शिक्षणावर माझं संपूर्ण आयुष्य उभं राहिलं. आज मी तसेच माझ्यासहित अनेक IAS, IPS, doctor, engineer झाले आहेत. ते याच जिल्हा परिषद शाळामध्ये शिकून, याच शाळेमधील शिक्षकांनी दिलेलं मार्गदर्शन आणि याच शाळेमधील झालेले संस्कार यामुळे हे शक्य झालं आहे. आता नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली असून विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून मला सांगावंसं वाटतं की जिल्हा परिषद शाळा म्हणजे केवळ सरकारी शाळा नाही, ती म्हणजे विद्यार्थी घडवण्याचे ठिकाण आहे. मी स्वतः त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. मी गरीब कुटुंबातून आलो, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो आणि आज पोलीस खात्यामध्ये मी सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत आहे. म्हणून मी सर्व पालकांना मनापासून विनंती करतो की आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळामध्ये प्रवेश द्या. तिथंच त्यांचं खरं भविष्य तयार होईल आणि त्यांना आयुष्यात मोठं होण्यासाठी योग्य दिशा मिळेल. धन्यवाद.